जरांगेंच्या आंदोलनाआडून शरद पवार आणि उद्धव ठाकरेंचं राजकारण, राज ठाकरेंचा गंभीर आरोप. मराठवाड्यात दंगली घडवण्याचे प्रयत्न सुरू, राज ठाकरेंचा दावा. बीडमध्ये राज ठाकरेंच्या ताफ्यासमोर सुपाऱ्या फेकल्याने मनसे आणि ठाकरे गटात शाब्दिक वॉर. सुरुवात तुम्ही केली, शेवट आम्ही करणार, संदीप देशपांडेंचा इशारा, तर इशारे भाजपला द्या, राऊतांचा पलटवार. अपक्ष आमदार बच्चू कडूंनी घेतली शरद पवारांची भेट. शेतकरी, शेतमजूर आणि दिव्यांगांसाठी कुठलाही निर्णय घेऊ, भेटीनंतर बच्चू कडूंचं सूचक विधान. मुख्यमंत्री शिंदेंच्या बालेकिल्ल्यात उद्धव ठाकरेंची तोफ धडाडणार. भगवा सप्ताहानिमित्त ठाण्यात ठाकरे गटाचा मेळावा, ठाकरेंच्या भाषणाकडे लक्ष. मराठवाड्यात ईडीची छापेमारी, तिरुमला ग्रुपचे प्रमुख सुरेश कुटेंच्या कार्यालयावर छापे. बीड आणि संभाजीनगरमधील ज्ञानराधा मल्टीस्टेट सोसायटीवरही कारवाई. एस सी आणि एस टी कॅटेगरीतला सुप्रीम कोर्टाचा क्रिमी लेअरचा निर्णय केंद्र सरकारला अमान्य, राज्यघटनेत अशी कोणतीही तरतूद नसल्याचा दावा. पंतप्रधान मोदींकडून वायनाडमधील पूरग्रस्त भागांची हेलिकॉप्टरद्वारे पाहणी, भूस्खलनग्रस्त भागाचा आढावा घेत नागरिकांशी साधला संवाद. ऑलिम्पिक विजेती भारतीय हॉकी टीम मायदेशात दाखल. दिल्ली विमानतळावर हॉकी संघाचं जल्लोषात स्वागत. कांस्य पदकाच्या सामन्यात स्पेनवर दोन एक न साधली सरशी. विनेश फोगाटने केलेल्या अपिलावर आंतरराष्ट्रीय क्रीडा लवादासमोर सुनावणी पूर्ण. भारताकडून हरीश साळवे यांनी मांडली बाजू. आज निकाल येण्याची शक्यता. मराठी सिनेसृष्टीतील ज्येष्ठ अभिनेते विजय कदम यांचं निधन. दीड वर्षांपासून कर्करोगाशी झुंज अपयशी. वयाच्या सदुसष्टाव्या वर्षी घेतला अखेरचा श्वास.